नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मुक्ताईनगरातून येत आहे मोठी बातमी. केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी यात करण्यात आलेली आहे. खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. मुक्ताईनगर येथे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा निळा जन उठाव आक्रोश मोर्चा या ठिकाणी निघालेला असून 1 ऑक्टोबर रोजी दुपारी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत निळा जन उठाव आक्रोश मोर्चा प्रवर्तन चौक ते मुक्ताईनगर तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी असंख्य पॅन्थर व भीम सैनिक या आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. आपण बघू शकता बाईटमध्ये की कशा प्रकारे ते आंदोलन झालेलं आहे आणि माननीय रक्षाताई खडसे केंद्रीय मंत्री यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा का दाखल करण्यात येतो याबाबत सविस्तर वृत्तांत आपण बघूया बाईटमध्ये. तोपर्यंत बघत राहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद.
मुक्ताईनगरला तुम्ही आले पॅन्थर आपला मोर्चाच्या समूहामध्ये आणि प्रमुख आपली काय मागणी, काय भूमिका?
दलित बीडीओ आहे, त्यांना जाणीवपूर्वक छळण्यात आलेलं आहे. आजही विषमतेची आणि मनुस्मृतीची मानसिकता गेली नाही आणि दुर्दैवाने मंत्री असलेल्या रक्षाताई खडसे यांनी आमच्या अधिकाऱ्याला घरी आली नाही म्हणून तिची लाच काढली. एवढंच नाही तर जाऊन पंचायत समितीला लॉक लावलं. ती भयभीत होऊन आज हॉस्पिटलमध्ये तिची सस्पेंड करण्याची मागणी केली. त्याच्यामुळे आज तिच्या मानसिक तणावामध्ये ती काही करू शकते अशी स्थिती आहे. आणि म्हणून आज आम्ही मोर्चा काढून मागणी केली आहे की SC ST आयोगाने तात्काळ दखल घ्यावी आणि मंत्री महोदय रक्षाताई खडसे यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करावी. एका मंत्र्याला शासकीय कार्यालयाला टाळं लावता येतंय का याची चौकशी करून त्यांच्या मंत्रिपदाचा सुद्धा राजीनामा घ्यावा. या ठिकाणी मुक्ताईनगर म्हणजे खडसेची असणारी मक्तेदारी समजली जाते. आज आम्ही निळा झेंडा घेऊन या ठिकाणी दाखवायला आलोय की मुक्ताईनगर कोण्या खडसेची मक्तेदारी होऊ शकत नाही, तर हा भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालणारा देश आहे. इथं दादागिरी खपून घेतली जाणार नाही, हे आज या ठिकाणी आम्ही दाखवण्यासाठी आलेलो आहे. काही काळात काही तासात जर माफी मागितली नाही तर पुढचा एल्गार मोर्चा जळगावला झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी या दादागिरीचा, तानाशाहीचा आणि हुकुमशाहीचा अंत करण्यासाठी पॅन्थर मैदानात आलाय, हेच असणारे या माध्यमातून जाहीर करतो. तात्काळ दखल घ्यावी आणि याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करावी, ही आज आमची या ठिकाणी मागणी.
भाई, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीनदलितांवरती अजूनही अन्याय अत्याचार हे चालूच आहेत आणि आपल्या ऑल इंडिया पॅन्थरतर्फे आपण प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात, परंतु या मुक्ताईनगर तालुक्यात देखील बेलाड या गावाला एका मागासवर्गीयाला काही गावगुंडांनी बेदम मारहाण केलेली आहे. या बाबतीत आपली काय भूमिका?
इकडं मुक्ताईनगर असेल, जळगाव असेल, एक कामराला पिस्तूल लावून कवट्या महाकाळ फिरत असतो. कामराला पिस्तुल्या म्हणून त्याची ओळख आहे. कवट्या महाकाळ पिक्चर तुम्ही बघितलाय का नाही माहित नाही, पण तसा कावट्या दिसतो तो. अनेक अन्याय अत्याचार होते, दाबण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सांगितलेला अन्याय असेल, या बाजूला फतेपूरच्या किनीमध्ये 75 वर्षाच्या आमच्या वयस्कर म्हाताऱ्याचा ज्यावेळेस अंत झाला तर त्याला स्मशानभूमीत जाळू दिलं नाही, स्मशानभूमीला लॉक लावलं. SP आणि DYSP कुणाच्या दबावाखाली? ॲट्रॉसिटीचे प्रकरण कुणाच्या दबावाखाली दबतायत? मग ते खडसे दाबतायत, महाजन दाबतायत की कोण दाबताय? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावरती की इथल्या असणाऱ्या सत्ताधारी विरोधकांच्या जातीवादींच्या इशाऱ्यावरती नेमके हे प्रकरण कोण दाबतंय याचा तपास DYSP आणि SPनी केला पाहिजे आणि आमच्या समाजाला सुरक्षित केलं पाहिजे. आता मी अन्याय झाला त्या ठिकाणी पोहोचणार आहे. उद्या या घटनांना सगळ्या भेटी देणार आहे आणि राज्यव्यापी मुद्दा करून जर का आमच्या दलितांचा छेड थांबवला नाही, अन्याय अत्याचार थांबविले नाहीत तर महिनाभरावरती निवडणूक आहे, या जातीवाद्यांना मी पुन्हा आमदार होऊ देणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर करतो.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.